नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational Academy या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्याही परीक्षेला वारंवार विचारले जाणारे GK questions बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर या व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर बघूयात आजचा आपला पहिला प्रश्न. भारतात पहिले संगणक कोणत्या वर्षी आले? तर ऑप्शन वन एकोणावीसशे सत्तावन्न, ऑप्शन टू एकोणावीसशे त्रेचाळीस, ऑप्शन थ्री एकोणावीसशे अठ्ठावन्न आणि ऑप्शन फोर आहे एकोणावीसशे एकोणसाठ. तर आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर फोर एकोणावीसशे एकोणसाठ. भारतात पहिले संगणक हे एकोणावीसशे एकोणसाठ या वर्षी आले. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे, कुचिपुडी हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? Option one Maharashtra, option two Andhra Pradesh, option three Rajasthan आणि ऑप्शन फोर कर्नाटक. तर आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे option number two Andhra Pradesh. Kuchipudi हा नृत्य प्रकार आंध्र प्रदेश या राज्याशी संबंधित आहे. प्रश्न तिसरा आहे, पर्यावरण अनुकूल उत्पादनाला खालीलपैकी कोणता मार्क देण्यात येतो? ऑप्शन्स आहे Agmark, eco mark, whole mark आणि I S I mark. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे option number two eco mark, जे पर्यावरण अनुकूल उत्पादनाला इको मार्क देण्यात येतो. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, महाराष्ट्रातील कोणत्या शहरास पवित्र शहर म्हणून जाहीर केले आहे? Option one Nashik, option two Amravati, option three Kolhapur आणि ऑप्शन फोर नांदेड. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर फोर नांदेड. महाराष्ट्रातील नांदेड या शहरास पवित्र शहर म्हणून जाहीर केलेले आहे. प्रश्न पाचवा आहे, महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? ऑप्शन वन आहे एक मे एकोणावीसशे पासष्ट, ऑप्शन टू आहे पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस, ऑप्शन थ्री आहे एक मे एकोणावीसशे सत्तेचाळीस आणि ऑप्शन फोर आहे एक मे एकोणावीसशे साठ. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर फोर एक मे एकोणावीसशे साठ. आपल्या महाराष्ट्र राज्याची स्थापना ही एक मे एकोणावीसशे साठला झालेली आहे. प्रश्न सहावा आहे, प्लासीची लढाई केव्हा झाली? ऑप्शन वन सतराशे सत्तावन्न, ऑप्शन टू अठराशे पाच, ऑप्शन थ्री एकोणावीसशे सहा आणि ऑप्शन फोर आहे एकोणावीसशे नऊ. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर वन सतराशे सत्तावन्न. प्लासीची लढाई ही सतराशे सत्तावन्न या वर्षी झालेली आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात, ताशकंद करार कोणी केला? Option one Indira Gandhi, option two Jawaharlal Nehru, option three Lal Bahadur Shastri आणि ऑप्शन फोर आहे मोरारजी देसाई. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे option number three Lal Bahadur Shastri. Tashkent करार लाल बहादूर शास्त्री यांनी केला.
प्रश्न आठवा आहे, ब्रिटिश भारताचा शेवटचा गव्हर्नर जनरल कोण? Option one Lord Canning, option two Lord Dalhousie, option three Lord Bentinck आणि ऑप्शन फोर आहे यापैकी नाही. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे option number one Lord Canning हा ब्रिटिश भारताचा शेवटचा गव्हर्नर जनरल होता. प्रश्न नववा आहे, महात्मा फुले यांचा जन्म कधी झाला? ऑप्शन वन अठराशे सव्वीस, ऑप्शन टू अठराशे पंचवीस, ऑप्शन थ्री अठराशे सत्तावीस आणि ऑप्शन फोर आहे तीन एप्रिल एकोणावीसशे बावीस. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर थ्री अठराशे सत्ता सत्तावीस. महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म अठराशे सत्तावीस या वर्षी झाला. प्रश्न दहावा आहे, केसरीचे पहिले संपादक कोण? Option one Bal Gangadhar Tilak, option two Dhondo Keshav Karve, option three Gopal Ganesh Agarkar आणि ऑप्शन फोर आहे न ची केळकर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर थ्री गोपाळ गणेश आगरकर. केसरीचे पहिले संपादक होते गोपाळ गणेश आगरकर. प्रश्न अकरावा आहे, गोदावरी नदीच्या खोऱ्याने देशाच्या एकूण क्षेत्रफळाच्या किती टक्के भूभाग व्यापलेला आहे? ऑप्शन वन पंधरा टक्के, ऑप्शन टू बावीस टक्के, ऑप्शन थ्री दहा टक्के आणि ऑप्शन फोर आहे बारा टक्के. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर थ्री दहा टक्के. गोदावरी नदीच्या खोऱ्याने देशाच्या एकूण क्षेत्रफळ क्षेत्रफळाच्या दहा टक्के भूभाग व्यापलेला आहे. प्रश्न क्रमांक बारा आहे, भारतात हिऱ्याच्या खाणी कोठे आहेत? Option one Kolar, option two आहे कुद्रेमुख, ऑप्शन थ्री आहे नेवेली आणि ऑप्शन फोर आहे पन्ना. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर फोर पन्ना. भारतात हिऱ्याच्या खाणी पन्ना येथे आहेत. प्रश्न क्रमांक तेरा आहे, सूर्याभोवती पूर्ण चक्कर मारायला खालीलपैकी कोणत्या ग्रहाला सर्वाधिक कालावधी लागेल? ऑप्शन वन पृथ्वी, ऑप्शन टू गुरु, ऑप्शन थ्री मंगळ आणि ऑप्शन फोर आहे शुक्र. तर आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर टू गुरु. सूर्याभोवती पूर्ण चक्कर मारायला गुरु या ग्रहाला सर्वाधिक कालावधी लागेल. प्रश्न क्रमांक चौदा आहे, चार मिनार कोणत्या ठिकाणी आहे? Option one Hyderabad, option two Delhi, option three Chennai आणि ऑप्शन फोर आहे वडोदरा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर वन हैदराबाद. चार मिनार हैदराबाद या ठिकाणी आहे. बघूयात आजचा आपला शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरा. क्षेत्रफळाच्या बाबतीत भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? ऑप्शन वन चौथा, ऑप्शन टू पाचवा, ऑप्शन थ्री सहावा आणि ऑप्शन फोर आहे सातवा. तर विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न तुमच्यासाठी आहे. या प्रश्नाचे उत्तर कॉमेंट सेक्शनमध्ये देण्याचा प्रयत्न नक्की करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुमच्या इतर मित्रमैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.